दुचाकी व कंटेनरच्या भीषण अपघातात दुचाकीस्वार ठार. लिंबी फाट्याजवळील घटना. मालवाहू कंटेनरला मागून येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने झालेल्या या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही घटना pusad वाशिम रोडवरील लिंबी फाटाजवळ दिनांक 30 डिसेंबर रोजी घडली आहे. सविस्तर बातमी अशी की वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या pusad वाशिम रोडवरील लिंबी फाटा येथे दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजीच्या रात्री अंदाजे 9:45 वाजताच्या सुमारास पुसदवरून वाशिम मार्गे जात असलेल्या कंटेनर क्रमांक NL 01 AG 3188 चालक मोहम्मद सरफराज अब्रार अहमद वय 32 वर्ष, राहणार कतरा दयाराम, प्रयागराज, उत्तर प्रदेश याने त्याच्या ताब्यातील कंटेनर भरधाव वेगाने जात असताना कोणत्याही प्रकारचे इंडिकेटर न दाखवता डावीकडे वळवून अचानक ब्रेक लावून रस्त्यावर उभी केल्याने मागून पुसदवरून लिंबीकडे येत असलेल्या हिरो पॅशन प्रो दुचाकी क्रमांक MH 29 AY 7514 चालक प्रल्हाद गणपत मस्के वय 30 वर्ष, राहणार लिंबी हे दुचाकी कंटेनरला मागच्या बाजूला ड्रायव्हर साईडला धडकले. यामध्ये दुचाकीवरील चालक प्रल्हाद गणपत मस्के वय 30 वर्ष, राहणार लिंबी याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेत दुचाकीस्वाराचा पाय गुडघ्यातून मोडला गेला. या घटनेची माहिती घरच्यांना तसेच गावकऱ्यांना होताच त्यांनी तात्काळ प्रल्हाद यास ऑटोमध्ये टाकून शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे आणले, परंतु तेथे डॉक्टरांनी प्रल्हाद यास मृत घोषित केले. अशा प्रकारची फिर्याद मृतकचा भाऊ पवन गणपत मस्के वय 18 वर्ष याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिली आहे. या तक्रारी अन्वये कंटेनर क्रमांक NL 01 AG 3188 चालक मोहम्मद सरफराज अब्रार अहमद वय 32 वर्ष, राहणार कतरा दयाराम, प्रयागराज, उत्तर प्रदेश याच्याविरुद्ध अपराध क्रमांक 608/2024 कलम 281, 106/1 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा प्राथमिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम आडे हे करत असून घटनेचा तपास पोलीस हवालदार विजयसिंह ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.